श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी बनून येतात या दहा नावाच्या मुली सासरी भरभराट आणतात. मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष असं महत्त्व आहे. असे मानले जाते की काही नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत, तर त्या ज्यांच्याशी जोडल्या जातात त्यांच्या नशिबालाही उजळवतात. म्हणून जर कोणाचे काम सतत अडत असेल, आयुष्यात त्रासच मागे लागत असेल, तर अशा नशीबवान मुलीशी नाते जोडणे खूप शुभ मानले जाते. महिलांचं भाग्य विवाहानंतर अधिक प्रबळ होतं. या महिला केवळ आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात स्थायित्व किंवा यश आणत नाहीत, तर सासरी आदर आणि सन्मान प्राप्त करतात. या मुली वडिलांसाठी आणि पतीसाठी सौभाग्य घेऊन येतात. तर चला जाणून घेऊया अशा काही नशीबवान मुलीबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षराने सुरू होतात. ज्या घरी त्यांचे सासर वसते तिथे आनंद, समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते. अशा मुली अत्यंत भाग्यवंत असतात. या मुली इमानदार असतात, चारित्र्यसंपन्न असतात, समजदार असतात, हुशार असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मेहनती असतात. आपलं सासर संसार नीट पार पाडतात. मात्र हे सर्व जाणण्यापूर्वी जर तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मीची तुमच्यावर कृपा व्हावी, तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण ऐका. चला तर मग ए अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुलीबद्दल जाणून घेऊया. अ अक्षरांच्या नावाच्या मुली खूप हुशार आणि भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या मुलांशी, पुरुषांशी लग्न करतात त्यांच्या नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतो. ज्या महिलांचे नाव अ ने सुरू होते त्या खूप भाग्यवान असतात. ती जिथे जाते तिथे संपत्ती, समृद्धी, आनंद आणि शांती आपोआप येते. या मुली कुटुंबात भाग्य आणतात आणि त्यांच्या वागण्याने सर्वांचे मन जिंकतात. ती तिच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानली जाते. या मुली ज्या घरात जातात तिथे कधीही पैशाची कमी जाणवत नाही. त्या जिद्दी असतात. एकदा काही ठरवले की ते पूर्ण केल्याशिवाय शांत राहत नाहीत. ब अक्षर. बी नावाच्या मुलीमध्ये जन्मजात नेतृत्व क्षमता असते. ती कठीण परिस्थितीतही खंबीर राहते आणि तिच्या शहाणपणाने प्रत्येक समस्या सोडवते आणि तिचे ध्येय साध्य केल्यानंतरच समाधान होते. या मुली पती आणि कुटुंबासाठी शुभ मानल्या जातात. या मुली संसाराच्यासाठी, सासरच्यासाठी खूपच शुभ ठरतात. त्या आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन सासरी जातात. त्यांचा स्वभाव संपन्न, प्रसन्न, सेवाभावी असतो. त्या सासू सासऱ्यांची सेवा करतात.
घरात आनंदाचे वातावरण निर्माण करतात. ड अक्षर डी अक्षर नावाच्या मुली. या मुलीवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. ज्या ज्या घरात जातात तिथे पैशाची समस्या कधीच राहत नाही. त्यांचे भाग्य प्रबळ असते. त्या जास्त मेहनती असतात आणि कोणताही संघर्ष न करता त्यांना आयुष्यामध्ये सतत यश मिळवतात. ई अक्षराच्या मुली. ई अक्षर नावाच्या मुली सासरी लक्ष्मीचा अवतार मानले जातात. त्यांच्या पाया ज्या घरात पडतात तिथे दारिद्र्यता दूर होते. त्या पतीसाठी भाग्यवंत असतात. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते. त्या सासरच्या हृदय जिंकून जिथे तिथे राज्य करतात. ग अक्षर जी अक्षर नावाच्या मुली. या मुलींच्या सासरी पाऊल ठेवतात तिथे धनधान्याची भरपूरता येते. त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जातात. त्यांच्या पती ही करिअरमध्ये यशस्वी होतात. पतीला कधीच कोणत्या कामामध्ये अडथळा अडचण येत नाहीत. सर्व कामे अगदी सहजरित्या पूर्ण होतात आणि त्यात पतीच्या आयुष्यात आल्यापासून पतीचे आयुष्य पूर्णपणे बदलते. पतीच्या आयुष्यामध्ये श्रीमंती येण्यास सुरुवात होते. क अक्षर के अक्षर नावाच्या मुली. या अक्षराच्या मुलीवर लक्ष्मी आणि कुबेरांची कृपा असते. त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपत्तीत अधिक वाढ होते. त्या संसाराच्या सासरच्यांचा विश्वास संपादन करतात, जबाबदारी पेलवतात. त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात. कधीच कोणती जबाबदारी त्या नकारत नाहीत. त्या सर्व जबाबदाऱ्या अगदी प्रयत्नांच्या पराकष्टाने पार पाडतात. त्या त्यांच्या पतीसोबत खंबीरपणे उभा राहतात. ल अक्षर एल अक्षरा नावाच्या मुली. या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. ज्या ज्या घरात जातात तिथे कधीच आर्थिक तंगी येत नाही. त्या हुशार, मनमिळाऊ असतात. सगळ्यांचा विचार करणारे असतात. त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभा राहतात. नेहमी पतीची आणि संसार सासरच्यांची सेवा करण्यात या मग्न राहत असतात. कोणत्याही कामामध्ये त्या चुकना चुकारपणा करत नाहीत. न अक्षर एन अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली सासरी आणि पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी माणसं मन मिळवतात आणि घरात आनंद निर्माण करतात. त्या नेहमी व्यवहारिक आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात. त्या त्यांच्या पतीच्या पतीला व्यवसायातही मदत करतात आणि पतीच्या आर्थिकदृष्ट्या खूप जास्त प्रगती करतात. प अक्षर म्हणजे पी अक्षरा नावाच्या मुली. या मुली खूप भावूक आणि प्रेमळ असतात. त्या त्यांच्या पतीसाठी फारच लक्की ठरतात. त्यांच्या घरात नेहमी आनंद, प्रेम आणि सौख्य नांदते. पी अक्षर असणाऱ्या मुलीमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास त्यांना जीवनात यशाच्या शिखरावर घेऊन जातो. ती कुटुंबासाठी भाग्यवान आहे आणि तिला तिच्या सासरच्या घरात आदर आणि प्रेम मिळते. तसेच प अक्षराने सुरू होणाऱ्या मुली साध्या स्वभावाच्या असतात. ती तिच्या बोलण्याच्या अनोख्या शैलीने सर्वांना जिंकते. त्या संवादात प्रावीण्य मिळवतात मिळवलेल्या असतात आणि आपल्या सासरच्यांचे मन पटकन जिंकतात. सासरी त्यांना खूप मान सन्मान मिळतो. स अक्षर. यस अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते. त्यांची ते जिथे जातात तिथे भरभराट होते. या मुली अत्यंत आकर्षक आहेत. त्यांच्या करिअरमध्ये उंची गाठतात आणि जिथे जातात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरवतात. त्यांचे बोलणे आणि वागणे इतरांना आकर्षित करते. त्या संस्कारी, मेहनती आणि समजूतदार असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचाही मन अगदी सहजरित्या जिंकतात. त्यामुळे त्यांच्या पतीचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते. सासरच्यांचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते. अशा मुली सदैव सगळ्यांच्या आवडीनिवडीचा मान राखतात. व अक्षर. वी अक्षर नावाच्या मुली. या मुली आनंदी स्वभावाच्या असतात. त्यांचे नशीब प्रबळ असते आणि त्या जिथे जातात तिथे समृद्धीचे वातावरण तयार करतात. त्यांच्या पतीसाठी भाग्यवंत ठरतात. शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मैत्रिणींनो, नशीब फक्त नावावर अवलंबून असते असं नाही, तर आपल्या कर्मग्रहाची दशा आणि आपल्या विचारसरणीवर खरे सौभाग्य अवलंबून असते. जर तुमचे नाव या भाग्यशाली नावापैकी अक्षरापैकी एखाद्या अक्षराने सुरू होत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.